उबाठाचा नवा नेता सलीम कुत्ता अशा घोषणा देत सरकारच्या आमदारांचं आंदोलन. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या मंत्री आणि आमदारांनी विरोधकांच्या विरोधात घोषणाबाजी केली. उबाठा गटाचा नवा नेता सलीम कुत्ता अशा घोषणा देत उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी मंत्री दादा भुसे म्हणाले की आपल्या भारताचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि राईट हँड सलीम कुत्ता यांनी बॉम्बस्फोटाचा कट रचला. त्याच कुत्तासोबत उबाठा गटाचे महानगर प्रमुख डान्स करताना दिसत आहेत. त्या देशद्रोही कुत्ताला बडगुजरांमार्फत अर्थसहाय्य पुरवण्यात आलेलं आहे. याची चौकशी करण्याची मागणी आम्ही सभागृहात केलेली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे, जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय. आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, दोनशे सत्तावन्नपेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोटमधला प्रमुख प्रमुख आरोपी सलीम कुत्ता, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये आपण क्लिपमधनं बघितलं असेल, डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधात हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी हे सत्र घेतलेलं आहे.
मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने बॉम्बस्फोट घडवले, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे तो सलीम कुत्ता आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय आणि यारो मुझे पहचानो मैं हूँ डॉन या गाण्यावर तो थिरकतो आहे. मला वाटतंय की याच्यापेक्षा देशाच्या विरोधातलं कोणतं कृत्य असू शकतंय. आणि हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे. सुधाकर बडगुजरच्या विषयी नाशिककरांच्या एकाही नागरिकाला जर तुम्ही कोणत्याही नागरिकाला जर विचारलं तर सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे, तर ही सगळी साखळी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.